नमस्कार, मी योगेश घुगे, आपण पाहतात Sanmaan News fourteen. महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे तर युतीकडून हेमंत गोडसे अशी लढत नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये होणार आहे. या दोन्ही उमेदवारांबद्दल खूप चर्चा रंगला. भारतीय जनता पार्टीचा नेमकं काय भूमिका असणार आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी नाशिक शहराचे ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष अजय आघाव आहेत. भाऊ, तुमचं खूप खूप सन्मानमध्ये स्वागत. आणि येणाऱ्या लोकसभामध्ये दोन उमेदवार आहेत, आपली भूमिका काय असणार आहे?
प्रथमतः मी सन्मान न्यूजचे मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी आज माझ्या शोरूमला येऊन त्यांनी हा मुलाखतीचा योग साधला, त्याबद्दल मी त्यांचे पूर्ण टीमचे आभार मानतो.
भारतीय जनता पार्टीची भूमिका काय असणार आहे?
<clears throat> भारतीय जनता पार्टीची भूमिका म्हणण्यापेक्षा देशाचे नेतृत्व माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आमची महाराष्ट्रामध्ये महायुती झालेली आहे आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार हे जाहीर झालेले आहेत. हेमंत आप्पा गोडसे हे गेले दोन टर्म का नाशिक जिल्ह्यामध्ये खासदार म्हणून राहिलेले आहेत आणि तिसऱ्यांदा जशी मोदी साहेबांना पंतप्रधान पदाची हॅट्रिक साधायची आहे त्याच पद्धतीने नाशिकचे खासदार हे शंभर टक्के हॅट्रिक साधतील ही आम्हाला अपेक्षा आहे.
गेल्या दहा वर्षामध्ये हेमंत गोडसे कुठंतरी काम करण्यामध्ये कमी वाटले असं नागरिकांचं एकंदरीत मत आहे. मग
नाही, पूर्ण नाशिक जिल्हा हा जवळपास कमीत कमी हा ऐंशी ते शंभर किलोमीटरचा हा परिसर आहे. या परिसरामध्ये साहजिकच लोकांना वाटणार की हे कुठेतरी कामात कमी पडले, परंतु आमच्या महायुतीच्या सर्व पदाधिकारी तसेच आमच्या बी जे पीतर्फे नाशिकमध्ये बऱ्यापैकी त्यांनी काम केलेलं आहे. सर्वसामान्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम असतील, नवरात्र असेल, गणपती असतील किंवा मग इतर जे सामाजिक कामं असतील, रेल्वेचे प्रश्न असतील, बरेचसे असे काही कामं आहेत की त्यांनी ते केलेले आहेत. परंतु विरोधकांना काहीतरी बहाणा शोधायचा आणि त्यांनी कामच केलं नाही असं लोकांपर्यंत पोहोच अशी लोकांपर्यंत पोहोचायची ही एक स्ट्रॅटजी ही त्यांनी तयार केलेली आहे आणि ती त्या पद्धतीने त्यांचं म्हणणं वाटतात. परंतु आम्हाला माहीत आहे की गोडसे साहेबांनी काय काम केलेलं आहे.
गेल्या दहा वर्षामध्ये नाशिक शहरामध्ये औद्योगिक नगरी असताना एकही कारखाना आणू शकले नाही अशी त्यांच्यावर आरोप होतात, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, गेले मागचा जो पाच वर्षाचा कार्यकाळ आहे त्या कार्यकाळामध्ये जवळपास अडीच वर्ष हे महायुती महायुतीकडे नव्हतेच. या अडीच वर्षामध्ये त्यांनी जे कामं करायला पाहिजे होते त्यांनी ते कामं केले नाही. गेल्या आता दोन वर्षामध्ये त्यांनी बऱ्यापैकी पूर्ण महाराष्ट्र उद्योग क्षेत्रामध्ये असेल किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये असेल चांगल्यापैकी त्यांनी काम केलेलं आहे आणि भरीव काम काम त्यांनी केलेलं आहे. विरोधकांचं कामच असतं की त्यांना आरोप प्रत्यारोप हे चालतच असतात, परंतु आम्हाला माहिती आहे की हेमंत आप्पांनी किती काम केलं आहे आणि किती नाही. केंद्राच्या योजना जर विचार केला तर महायुतीला जेवढ्या माहिती आहेत त्यांना विरोधकांना त्यांच्या त्यांच्यापैकी जास्तीत जास्त दहा टक्के सुद्धा योजना त्यांना सांगता येणार नाही आणि सर्वात जास्त लाभ घेणार घेणाऱ्यामध्ये विरोधकच पहिले असतात. हा माझा अनुभव आहे.
अ, यावेळेस पुन्हा हेमंत आप्पा निवडून येतील अशी एकंदरीत अपेक्षा वाटते का?
शंभर टक्के आप्पा हे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि आम्ही सर्व जीवाचं रान करून आमचा पूर्ण भारतीय जनता पार्टी तसेच नाशिकमधील सर्व ओबीसी समाज हा आप्पांच्या पाठीशी आहे आणि मी स्वतः भारतीय जनता पार्टीचा ओबीसी शहर अध्यक्ष असल्यामुळे मी आप्पांच्या पहिलेही पाठीमागे होतो आणि आजही पाठीमागे आहे आणि त्यांना भरघोस मताने निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत.
भारतीय जनता पार्टीचं ओबीसी मोर्चाचं काम कशा पद्धतीने चालू आहे नेमका हा उमेदवार निवडून आणण्यासाठी?
आमचं पूर्ण शहरामध्ये जास्तीत जास्त आपले पदाधिकारी आहेत. त्यानंतर ओबीसी समाज हा खूप मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये आहे. एकदम तळागाळामध्ये जाऊन घरोघरी जाऊन आमचा प्रचार यंत्रणा चालू आहे आणि प्रत्येक घरोघरी जाऊन प्रत्येक लोकांना आमच्या योजनाचा लाभ, माननीय पंतप्रधानांच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजना <clears throat> त्यामध्ये सर्व विश्वकर्मा योजना असेल किंवा जे लाभार्थी असतील त्या योजनाचा लाभ हे घरोघरी जाऊन आम्ही सांगत आहोत आणि त्याच पद्धतीने लोकांचाही भरघोस आता प्र प्रतिसाद आम्हाला नाशिकमध्ये मिळतोय. आणि हेमंत आप्पा जसे पंतप्रधान हॅट्रिक करणार आहेत त्याच पद्धतीने हेमंत आप्पाही नाशिकमध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदा हॅट्रिक करणार आहेत.
नागरिकांच्या चर्चेमधून असं ऐकायला येतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी अ, देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा व्हावेत, मात्र स्थानिक लेवलला खासदार खासदार बदल व्हावेत अशी एक अपेक्षा, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, ही प्रत्येक नागरिकांची भावना ही वेगवेगळ्या पद्धतीने असते, परंतु आपण जर बारीक विचार केला तर नवीन खासदार निवडून दिल्यानंतर त्याला संसदेमधील जे कामकाज आहे ते कामकाज पाहण्यासाठी कमीत कमी दोन ते अडीच वर्षाचा कार्यकाळ निघून जातो आणि पुढचा त्याला तिथली संसदेमधील कामकाजाची पद्धत समजण्यासाठी तेवढा काळ गेल्यानंतर पुढच्या दोन वर्षात तो काय काम करणार आहे. त्यामुळे जे अनुभवी खासदार आहेत त्यांना निवडून दिल्यानंतर नाशिकचा हा शंभर टक्के कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. भविष्यामध्ये पुढे पुढील दोन वर्षामध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा असल्यामुळे त्याचंही खूप केंद्राकडनं सहकार्य लाभणार आहे आणि त्याच माध्यमातून नाशिकमध्ये चांगल्या पद्धतीने त्याचा विकास होईल.
लोकसभेचं वातावरण संपूर्ण तापलेलं आहे, मात्र शेतकरी कुठेतरी नाराज दिसतोय अ, भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, शेतकरी हा भारतीय जनता पार्टी पार्टीवरती नाराज नाहीच आहे. हे विरोधकांनी रचलेलं हे षडयंत्र आहे. तर शेतकऱ्यांविषयी जर सांगायचं झालं तर जी सन्मान किसान सन्मान योजना आहे त्यामध्ये दोन हजार चौदामध्ये त्याचा जर आकडा तुम्ही गुगलवरती जरी सर्च केला तर तुम्हाला तो दोन हजार चौदापर्यंत हा झिरो होता आणि आजच्या कनेक्शनला जर तो आकडा जर पाहिला तर आपल्याला जवळपास तो दहा कोटीपर्यंत पोहोचलेला आहे.
अ, काँग्रेसच्या काळामध्ये गॅस खूप स्वस्त होते आणि बीजेपीच्या काळामध्ये गॅसची किंमत फार झालेली आहे अशी पण महिलांमधून एक चर्चा ऐकायला येते, याबद्दल आपण काय?
नाही, तसं पाहिलं तर दोन हजार चौदाचा विचार जर केला तर तेव्हाची महागाई आणि आताची महागाई, तेव्हा जर एक सर्वसामान्य एक हेल्पर जर आपण जर एक पगाराचा विचार केला तर तेव्हा साधारणतः एकशे ऐंशी ते दीडशे रुपये आठ तासाचे मिळत होते. आज त्याच लोकांना पाचशे रुपये कमीत कमी मिळतात. तर तसे आपण बोलू शकत नाही किंवा तसं मनामध्ये पण आणू शकत नाही की ही महागाई कुठेतरी जास्त आहे म्हणून. पगाराच्या हिशोबाने किंवा डेव्हलपिंगच्या हिशोबाने ती त्या पद्धतीने बरोबर आहे.
नरेंद्र मोदी साहेबांनी उज्ज्वला गॅस योजना ही आणली होती, पण ही यश योजना यशस्वी झाली का?
शंभर टक्के झाली असं मी तरी म्हणतो, कारण दोन हजार चौदाच्या अगोदर जर विचार केला तर तो फक्त बारा कोटीचा आकडा होता. आत्ता तुम्ही गुगलवरती सर्च करून चेक करा, तो पस्तीस कोटीपर्यंत पोहोचला आहे. ही लोकांमध्ये विरोधकाकडनं हा संभ्रम पोहोच पोहोचत आहे की ही उज्ज्वला योजना फेल आहे किंवा लोकांपर्यंत पोहोचत नाही. परंतु विरोधकांनाही माझं एक कळकळीची विनंती आहे की आपण हे जे आकडे मी बोलत आहे हे आकडे आपण जर गुगलवरती जाऊन सर्च जर केले तर त्यांना त्यांचं समाधान हे शंभर टक्के मिळाल्याशिवाय राहणार नाही.
उत्तर महाराष्ट्राचं राजकारण हे कांद्याच्या भोवती फिरत आहे. याविषयी कांदा महागला झाला की स्वस्त झाला की नेमकं केंद्राचं काही भूमिका चुकली त्यामुळं कांदा प्रश्न हा निवडणुकीच्या मुद्द्यावर आला आहे?
नाही, याच्यामध्ये खरी जी कंडिशन आहे ही शेतकऱ्यांना माहिती आहे, परंतु विरोधकाच्या माध्यमातून शेतकऱ्यांमध्ये हा संभ्रम पसरवला जात आहे. ज्यावेळेस मा मागील सात ते आठ महिन्यापूर्वी ज्यावेळेस गारपीट झाली होती तर त्यावेळेस गारपीटमध्ये जी नुकसान भरपाई असते तर त्यावेळेस आता हे ऑनलाईन डिजिटलचं युग आलेलं आहे. त्या डिजिटल युगामध्ये आता जो काही एक्सपोर्ट इम्पोर्टचा जो आपली जी पद्धत आहे तर त्यामध्ये आपण आपल्या देशाला जो काही कांदा लागणार असतो किंवा ते जे कडधान्य असतं हे आपण स्टॉक राखीव ठेवत असतो आणि तो राखीव ठेवल्यानंतर जो शिल्लक राहतो तो आपण एक्सपोर्ट करत असतो. तर त्यामध्ये खरी कंडिशन अशी आहे ही शंभर टक्के लपवली जाते. तर त्यामध्ये ज्यावेळेस गारपीट झाली, गव्हर्नमेंटकडनं काही पॅकेजची घोषणा झाली होती की बाबा नुकसान भरपाई मिळावं म्हणून, तर त्यावेळेस लोकांकडे जर दहा एकर कांदा आहे तर तो दहा एकरचा कांदा खराब झाला असं नि निदर्शनास आणून त्यामध्ये शेत पूर्ण क्षेत्र खराब झाला असं दाखवलं होतं. परंतु प्रत्यक्षात जर शेतकऱ्याची पाहणी केली तर त्यांचा हार्डली एक दहाच टक्के कांदा खराब झालेला होता. परंतु त्या नुकसान भरपाईच्या आमिषापोटी शेतकरी वर्गाने किंवा काही अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी ते शंभर टक्के क्षेत्र हे नुकसानग्रस्त दाखवलं आणि त्याचा कुठेतरी बाऊ करून आता हे लोकांमध्ये विष पेरण्याचं काम ह्या विरोधकाकडनं होत आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे की आत्ताही प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या ज्या काही चाळी आहेत, कांद्याच्या असतील किंवा इतर सोयाबीन असेल किंवा इतर जे पिकं असतील, ते आताही आपण जाऊन प्रत्यक्षात चेक करायला पाहिजे की ही खरी कंडिशन काय आहे. परंतु हे चुकीच्या पद्धतीने त्याचा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याचा प्रचार केला जातो आणि मोदी सरकारनं त्यातनं चुकीच्या पद्धतीने बदनाम केला जाते.
आपलं एकंदरीत मत आहे की मोदी सरकारचं काम चांगलं आहे आणि त्या माध्यमातून हेमंत गोडसे निवडून येऊ शकतात असं वाटतंय का?
शंभर टक्के खात्री खात्री म्हणण्यापेक्षा शंभर टक्के हे आपल्या देशाला हे मोदी सरकारच पाहिजे. कारण कारण ही जी निवडणूक आहे ही कुठल्या नगरसेवकाची नाही आहे किंवा कुठल्या सरपंचाची नाही किंवा ही आमदारकीची नाही, ही देशाची निवडणूक आहे. देशाच्या निवडणुकीमध्ये स सर्वात महत्त्वाचे जे प्रश्न असतात हे देशाच्या लेवलवर ते सोडले सोडले जातात. हे कुठल्या ग्रामसेवक किंवा हे नगरसेवक यांच्या माध्यमातून हो सोडले जात नाहीत. त्यामुळे उमेदवार कुठलाही असू द्या, परंतु तो हे मोदीच आहेत याच पद्धतीने लोकांनी विचार करून हे ह्या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी या उमेदवारांना, जे आपल्या नाशिकचे उमेदवार हेमंत गोडसे आहेत, यांना भरघोस मताने निवडून मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचं होण्यासाठी आपण सहकार्य करावं अशी मी नाशिककरांना विनंती करतो.
चारशे पारचा जो नारा दिलाय तो यशस्वी होईल?
चारशे पारचा नारा हा शंभर टक्के पूर्ण होईलच अशी अपेक्षा आहे आणि ती हो होणं खूप गरजेचं आहे. कारण तो देशाला जर आपल्याला महासत्ता बनवायचा असेल, देशाची अर्थव्यवस्था, इकॉनॉमी हे जर आपल्याला पाहिजे असेल आणि भविष्यामध्ये मोदी साहेबांचं जे व्हिजन आहे दोन हजार सत्तेचाळीस, या दोन हजार सत्तेचाळीस ह्या पुढच्या जो तिसरा का कालखंड आहे या कालखंडामध्येच आपल्याला दिसून येईल की दोन हजार सतरा जो हा दोन हजार सत्तेचाळीस हे जे व्हिजन ठेवलेलं आहे हे का ठेवलेलं आहे, ह्या पूर्वी पुढच्या कार्यकाळामध्ये हे आपल्याला शंभर टक्के निदर्शनास येईल आणि पुढच्या कार्यकाळामध्ये नक्कीच आपल्याला शंभर टक्के ज्या काही उणीव आहेत त्या पूर्ण केल्या जातील.
भारतीय जनता पार्टी आणि आपला ओबीसी मोर्चा हा सक्षमपणे हेमंत गोडसे यांच्या पाठीमागे उभा आहे का?
शंभर टक्के जरी काही गोष्टीमध्ये ओबीसी आणि मराठा असा जो काही म, जो भाऊ केला जातो तर या नाशिक शहरामध्ये असा कुठलाही यामध्ये नाही. तर आम्ही ओबीसी म्हणून, ओबीसी शहराध्यक्ष म्हणून आमची पूर्ण टीम आणि ओबीसी पूर्ण समाज हा हेमंताप्पाच्या शंभर टक्के पाठीशी आहे, यात कुठलंही दुमत नाही.
हे होते अजय आघाव, ओबीसी मोर्चाचे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष, यांनी दिलखुलास माहिती दिली. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.
नमस्कार.
धन्यवाद अजय भाऊ.
नमस्कार.